इकडे गरकी तयार झाली आपली मस्तपैकी.
कोंबडीची मस्त स्किन बांधलंय.
आपली गरकी परत पाण्यात पण आलते ना,
हम्म.
बघूया लागतायत काय, कारण पाणी तर बरा बऱ्यापैकी आहे पाणी. आले वाटतं, आले आले.
या या जबरदस्त मोठी आहे बापा.
हो हो, बिग साईज.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ असणार आहे ती राकेश दादाच्या सोबत आहे. आपण बघा नेहमीप्रमाणे राकेश दादा असतो सोबत. तर आज प्लॅन केला राकेश दादानी गरकीला ना,
गरकीला जाऊ आज, गरकीला गरकीला. सकाळपासून जोरदार पाऊस चालू आहे, भरपूर पाऊस चालू आहे.
भरपूर पाऊस चालू आहे ना.
आत्ता एक तास झाला थांबलाय पाणी, नाही तर जोरदार एकदम.
आज तर आपण काय आणलाय नाही, पाऊस जर आला ना तर आपण पूर्ण भिज,
तर तू भिजशील. मी मी बोलवतो रेनकोट घे, तर म्हणते मला भिजायचं आहे, तर म्हणलं चल भिज मग, कारण आम्ही सात दहा दिवस सतत भिजतच आहोत,
मजा येणार आहे आज गरकीला. आज मला भिजायची मजा वाटणार आहे आणि खेकडे पकडायचे आहेत, ज्या मजा येणार आहे मित्रांनो.
तर तू भिज आज.
पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ तर व्हिडिओ नक्की लाईक चला.
चला चला. ते केवढी मोठी आणली आपण खेकड्याला.
मग पिशवीत नाही आणले, छोटे छोटे. इकडं राकेश दादा गरकीला काठी घेत आहे, बघू शकता
बघूया अजून जरा मोठी साईज पाहिजे.
मोठी साईज.
इकडे इकडे
मस्तपैकी वातावरण आहे आणि आपल्याला काठी भेटलं इकडे बघा, मस्तपैकी काठी आहे. बकऱ्या चालल्यात, पावसाचं वातावरण जाम आहे. चला निघालोय मित्रांनो. हे बघा काट्या घेतल्या हातात दोन. मला पण शिकवणार आहेत की काय आज?
गरकी ना,
हा मस्त वातावरण आहे.
गरकी तर इकडे घालता.
पण घालतोय. पाऊस बघा कसला निघाला आहे जोरदार. इकडे विहीर बघा,
हो हा बघा वरून गेला व्हिडिओ, डेंजर पाणी.
भरपूर विहीर व आणि आलोय फायनली आपण
तर ह्याच नदीला आपल्याला जायचं आहे
नदीला. जाम पूर आलेला ना इकडं,
आणि ही जी नदी दिसते ना,
पाणी पलटून त्या साईडला. करवंद अजून कच्ची कच्ची आहेत, ह्या टायमात पिकलीत पण नाही अजून. हे बघा.
चला
आणि पाऊस पडला ना का मस्त असं हिरवा हिरवा वाटतं वातावरण. आणि ज्या जागी आपल्याला जायचं आहे ना त्या जागी पोच पोचू आपण नाही आता पाच मिनिटात पोचलो ना राखेत अजून.
तू तू पाच मिनिटात पोचलो बहुतेक.
मे महिन्यात जोरदार पाऊस पडलेला ना मित्रांनो, तर इकडून वरून पूर गेलाय ना राकेश दादा.
हा बघा पोराची लाईन
पूर्ण बघा वरती बघा, आपण जिथून चालताव ना तिथून वरून पूर गेलाय आणि फायनली पोचलोय आपण नदीवर.
पोचलो आपल्या जागी मित्रांनो.
बघा
इथे सामान ठेवू आपल्याला आणि इथेच आपण इकडे घरच्या राहायचं आपण बसूया.
फायनली पोचलोय. राकेश दादा बोलते आज खेकडे भेटतील.
शंभर टक्के भेटतील असा. इकडे गरकी तयार झाली आपली मस्तपैकी,
कोंबडीची मस्त स्किन बांधलंय
यातच मजा आहे.
आणि रशी नाही ना तर घेतलंय ताना राकेश दादानी.
ताना घेतलाय करांद्याचा तांदा आणि ह्याला पण चांगले भेटतात टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी एक मस्त गरकी आणि गरकीला कोंबडीची स्किन बांधलंय. बघा इकडं नदी आहे मस्तपैकी. तर राकेश दादाच गरकी टाकणार आणि खेकडे बघा कसे पकडणार आहेत आज.
तर चला जाऊया टाकायला. तर चला जाऊया पाठीमागे.
हो
ही आपली नेहमीची जागा मित्रांनो. हे बघा पासायला ना पहिला, आणि पहिला कसा पडाल ते ना
हम्म.
बघूया लागतायत काय, कारण पाणी तर बरा बऱ्यापैकी आहे पाणी.
समजतं कसं काय काठीला आल्यावर?
इसका म्हणजे समजतो, म्हणजे जो अनुभवी माणूस असतो ना यातला त्याला बरोबर समजतो. आता त्यातला मला अनुभव आहे बऱ्यापैकी, त्याच्यामुळे मला समजतो म्हणजे खाली खेकडी लागते ती, म्हणजे जेव्हा आतडीला धरते ना तेव्हा लगेच समजतो. आली आली खेकडी आली हो, मोठी साईजची आहे.
मोठी आहे.
बरी आहे
हो हो रे आली. अरे अरे सावकाश सावकाश पकडली.
पक्का दणका दिला तिला, तेव्हा ती खेकडी भेटली. ही बघा पहिली बोनी झाली मित्रांनो आपली, मस्त साईजची आहे.
मस्त जायचं.
तर मित्रांनो आहे ना, ही बघा पहिलीच आपली बोनी बघा कसली झाली जबरदस्त, बघू शकता. ही बघा पहिलीच बोनी बघा जबरदस्त झाली. ओके चालले आपली गरकी परत पाण्यात. बघूया यायला लागल्या तर पटापट येतात, नाही यायला लागल्या ना तर पटापट येतात चिंबोऱ्या. आली नसेल असं वाटतं, पण आली असली तर बारकी असेल असली, कारण तसं वाटत होतं मगाशी, इसका वाटत होता.
पाण्याने पूर्ण धुपलाय सगळं नाही
सगळा धुपलाय पाण्याने.
बस.
चिंबोरी आलंय बघ, खाल्लंय बघ, बघितली चिंबोरी यायला शंभर टक्के आले बघा.
हम्म
मोठ्या साईजचे असेल असले तर तोडून घेते. आले आले आले
मोठी आहे.
असेल बहुतेक,
अय्या अय्या बाबा कडक जबरदस्त साईज आहे.
कडक साईज भेटली. हे बघा
बापरे
जबरदस्त, म्हणजे आपली दुसरी लागोपाठ बघा कसली मोठी साईज आहे, जबरदस्त.
खतरनाक साईज आहे.
चला परत आहे ना गरकी टाकून ठेव इथंच. हे बघा त्याच जागी गरकी टाकले, बघूया
तिकडे बसलेले जागा चेंज केल्या मस्त मोठी खेकडी भेटली राकेश दादाला.
चांगलीच लागली ना,
चांगलीच मोठी साईज आहे,
मजबूत. आणि उन्हाचा काडाका बघा कसला वाढलाय, सकाळपासून पाऊस होता आणि आता ऊन.
जबरदस्त ऊन आहे.
ते उचलायला जाम ही कठीण लागेल पण नाही नाही तसं नाही, हात नाही पकडायला भेटणार.
त्या मोठी आहे
हा हा मोठी आहे
बाबा. अय्या
बाबा, ती खाऊनच गेली का आता, यायला मुश्किल आहे,
गेली.
यायला मुश्किल आहे ते आता. भरपूर मोठी होती, बघितलात ना तुम्ही? ती दिसली काय खेकडी? दिसली खेकडी मोठी होती पण ती घेऊनच गेली खाली. चांगलीच साईज होती. आणि मित्रांनो याला परत आले, चांगलीच आहे साईज.
थांब थांब थांब.
तिला कशी काय न्यायची माहिती आहे, इकडे नेतो तिला. म्हणजे आले काय तोडला आले वाटतं, आले आले.
अय्या अय्या जबरदस्त मोठी आहे बाबा.
साईज बघा.
गावात
ही दुसरी आली मित्रांनो, ती पहिली होती ती गेली. आणि जी साईज बघा, हो हो बिग साईज, जबरदस्त साईज मित्रांनो. म्हणजे ह्या वर्षीची पहिलीच गरकीला एवढी मोठी चिंबोरी मिळाली मित्रांनो. हे बघा जबरदस्त साईजच साईज बघा, साईजच साईज.
बा बघा साईज काय आहे, जबरदस्त साईज. अर्धा एक किलोची आहे ती साईज.
चला म्हणजे मस्त आहे ना, काम आहे एकदम डेंजर काम आहे. इथं वर लावूया चल,
मोठी भेटली फायनली एक. आणि डबल गरकी टाकतात.
इथं लावू गरकी आता.
अर्धा किलोची तरी असेल ना,
हो अर्धा किलो
जबरदस्त.
ठीक आहे, जास्त प्रेशर आहे ना, मला नक्की काही समजत नाही.
राकेश दादा बोलतोय आता दुसरीकडे जाऊया,
जागा चेंज करू
जागा आले दुसऱ्या जागी राकेश दादा.
काय नाही, पण इथं बघूया भेटतात काय.
काय
पाणी आहे ना, पाण्याची लेवल भरपूर कमी झाली, त्याच्यामुळे खेकडे नाही भेटत.
पाण्याचे लेवल बघा इकडे कमी झालंय पाणी पूर्ण.
आणि मित्रांनो आहे ना पाऊस पडलाय तरी करवंद काय अजून खपलीत नाही.
काम भेटते.
इकडं राकेश दादा काहीतरी शोधतोय.
हेलोंडे, आमच्याकडे हेलोंडे बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा कमेंट करून.
खातात काय?
खातात जबरदस्त मस्त.
मस्त लागतात. फल असतं का आतमध्ये?
हा हा डायरेक्ट खा.
बघा
हेलोंडे हेलोंडे
हे लोंढे
लय भारी लागतात, जमिनीतली कंदमुळं
कांद्यासारखं आहे
सोलून खायचं डायरेक्ट.
जबरदस्त. तिकडं राकेश दादा गेलेत. राकेश दादा बोलते पाणी कमी आहे आणि निव्वल आहे थोडा, तर थोडं जास्त पाणी पाहिजे आणि खदूल पाणी पाहिजे. पोचलोय कोंडीत आपण आता मित्रांनो. राकेश दादा आहे, कंटाळा आला.
कंटाळा आला म्हणजे तीन चिंबोऱ्या भेटल्या, तिथून आपल्याला एक पण भेटली. पण का, कारण पाणी भरपूर निवळ पडला, नंतर पाऊस कमी झाला अचानक. सकाळपासून पाणी भरपूर होता.
सकाळपासून जाम जोर, आता पाणी निव्वल आहे बघा.
हो द्या गरकी लावले तिथे,
गरकी लावलंय, अजून प्रयत्न चालू आहे. संध्याकाळ झाले.
प्रयत्न चालू आहे
तिकडे वरती कॅम्पिंग केली ना राकेश दादा, जाम मजा आलेली आहे.
तिथं करू परत आता.
आपण इकडं मासे वगैरे पकडले ना, हा <laughs> मजा येईल.
तिथलं काय करायचं माहिती काय, होय तिथून वरून गाडी टाकायचं.
तीन भेटल्यात बघा, एक मोठी खेकडी आहे, मजा आली थोडी. आणि बघा अर्धा किलोची आहे. मित्रांनो आहे ना भरपूर राकेश दादाने ट्राय केला, त्याच्यानंतर त्याच्यानंतर अर्धा एक किलोची पण खेकडी भेटली नाही आपल्याला.
जाम काय पाणी पूर्ण निवल झाला. खेकडी भेटले हो, तीन भेटल्या बाऱ्या साईजच्या, मस्त साईजच्या भेटल्या.
दोन तीन भेटल्या खेकड्या, मस्त साईजच्या भेटल्या. भरपूर मेहनत केली राकेश दादाने.
हा जाम मेहनत घेतली, म्हणजे नुसतं गरके टाकतच होतो. पण पाणी निवल झालाय क्लिअर, पाणी खदूळ लागतो एकदम चिखलासारखा, तर ते खेकडे चांगले भेटतात.
निवल. तर नक्की मित्रांनो व्हिडिओ आवडेल आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटतो अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.